सोलापूर शहराचा जलद गतीने विकास करण्यासाठी माझ्यासारख्या सामान्य शेतकरी कुटुंबातील सदस्यास निवडून द्या, असं आवाहन आमदार राम सातपुते यांनी केलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आनंद चंदनशिवे यांच्या पुढाकारातून महेश गार्डन, महेश नगर, सम्राट चौक परिसरात सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजप आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या सदिच्छा भेटीनिमित्त व्यापारी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी आमदार राम सातपुते यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून व्यापारी मेळाव्याची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर आमदार राम सातपुते यांचा समस्त व्यापारी आणि आनंद चंदनशिवे यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. या प्रसंगी आनंद चंदनशिवे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी बोलताना आमदार राम सातपुते म्हणाले की, नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आणि सोलापूर शहराचा जलद गतीनं विकास करण्यासाठी माझ्यासारख्या सामान्य शेतकरी कुटुंबातील व्यक्तीला निवडून द्या, असं आवाहन त्यांनी केलं.
50 वर्ष हा देश कसा असला पाहिजे हे व्हिजन मनामध्ये ठेवून मोदीजींनी कामाला सुरुवात केली. पायाभूत सुविधांकडे लक्ष देऊन, छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देऊन सामान्य व्यक्तींच्या जीवनामध्ये कसं परिवर्तन करता येईल याचा विचार केला. आपण सर्व व्यापारी बांधव आहात आणि प्रामुख्यानं व्यापारी म्हटलं की ट्रान्सपोर्टचा मोठा विषय येतो. एकेकाळी आपल्याला विजापूरला जायला किती वेळ लागायचा आणि आज किती वेळ लागतो. मोदीजीने त्या ठिकाणी असे हजारो रस्त्यांचं नेटवर्क उभा केलं. एकट्या सोलापूर जिल्ह्यामध्ये 40,000 कोटीचे रस्ते त्या ठिकाणी मोदीजींनी काही पूर्ण केले आणि येत्या काळामध्ये काही प्रस्तावित आहेत.
या मेळाव्याला भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, माजी नगरसेवक गणेश पुजारी, ॲडव्होकेट विजय मराठे, उद्योजक इंद्रमल जैन, गुड्डू शर्मा, निलेश भंडारी, शीतल सोनी, जुगल करवा, रामवल्लभ जाजू, कैलास कोठारी, रंगनाथ बंग, चंद्रकांत तापडिया, श्रीनिवास दायमा, प्रभुराज मैंदर्गी, मोहन सचदेव, नित्यानंद दर्वी, हर्षल कोठारी, अनिल छाजेड, ब्रिजमोहन फोफलिया यांची प्रमुख उपस्थिती होती. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर प्रवक्ते सुहास सावंत, शहर उपाध्यक्ष अविनाश भडकुंबे, सचिव चंद्रकांत सोनवणे, संघटक मनोज थोरात, PB ग्रुपचे प्रमुख गौतम चंदनशिवे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गौतम संचेती तर आभार शीतल सोनी यांनी मानले.